आज इथे आम्हाला सन्माननीय बावनकुळे साहेबांनी बोलवून भारतीय जनता पार्टीत आम्हाला काम करण्यासाठी संधी दिले, हे आमचं सौभाग्य आहे. आणि अशी नेतृत्व आमच्या सोबत असल्यावर आम्ही सोलापुरातील प्रत्येक नागरिकांचा, टेक्स्टाईल पार्क असतील, विडी कामगार असतील, समाजातील प्रत्येक घटकातील अनेक समस्या असतील, असे समस्या आम्ही साहेबांच्या, माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, मोदी साहेब यांच्या नेतृत्वात सोलापुरातील प्रत्येक भारतीय जनता पार्टी ही पोहोचलं पाहिजे, संघटना कसं मजबूत करेल करता येईल यासाठी मी श्रीनिवास संघा संघटना करता येईल हे पूर्णपणे साहेबांना त्याचं त्याचं पूर्णपणे साहेबांना पाठपुरावा करून प्रत्यक्षात दाखवील. आणि येत्या लोकसभेच्या अगोदर तेलुगू समाजाचा मेळावा घेणार आहे. सोलापुरात साडेपाच लाख संख्या तेलुगू भाषिक आहेत. अशा अनेक लोकांसाठी सगळे वेगवेगळ्या पक्षात विखंडित झालेले आहेत, यांना एकत्र आणून भारतीय जनता पार्टीत काम करण्यासाठी त्यांना संधी देण्यात येईल आणि त्यांचे प्रत्येक अडचणी साहेबांच्या आशीर्वादाने सोडवण्यात येईल व साहेबांचा आशीर्वाद सदैव आमच्या सोबत राहिला पाहिजे, हीच मी साहेबांसोबत अपेक्षा करतो. जय हिंद.
भारत माता की. आज मला या ठिकाणी अभिमानाने आणि आनंदाने सांगायचं आहे की सोलापूरचे एक चांगलं नेतृत्व जे गिरणी कामगाराकरता टेक्स्टाईल पार्कमध्ये आणि तेलुगू समाजामध्ये विशेष करून ज्याला चांगली चांगला उत्तम मान्यता आहे, असे श्रीनिवास संघा यांचा आज भारतीय जनता पार्टीमध्ये पक्षप्रवेश झाला आहे. आणि पक्षप्रवेश करण्यापूर्वी ते मला भेटले, त्यांनी मला सांगितलं, नागपूरला येऊन, कोराडीला येऊन, मला कुठल्याही पदाची अपेक्षा नाही आहे, मला फक्त मोदीजींच्या नेतृत्वातला विकसित भारताचा संकल्प जो मोदीजींनी केला आहे त्या संकल्पाला साथ देण्याकरता भारतीय जनता पार्टीमध्ये मला पक्षप्रवेश करायचा आहे. मोदीजींनी गॅरंटी घेतली आहे विकसित भारताची, मोदीजींनी तेलुगू समाजाची गॅरंटी घेतली आहे, मोदीजींनी अठरा पगड जाती बारा बलुतेदाराची गॅरंटी घेतली आहे, मोदीजींनी एकशे चाळीस कोटी भारतीयांची गॅरंटी घेतली आहे आणि समाजाच्या शेवटच्या गरीब माणसाचं कल्याण करण्याचा अजेंडा मोदीजींनी केला आहे. आणि म्हणून श्रीनिवास संघासारखे आमचे सर्व कार्यकर्ते यांनी आज पक्षप्रवेश केला. मी त्यांना आश्वस्त करतो, भारतीय जनता पार्टीच्या ज्या कार्यालयात पक्षप्रवेश केला, या बेचाळीस वर्षाच्या इतिहासामध्ये या पक्षाने मोठं मोठं नेतृत्व घडवलं आहे. मी तुम्हाला दाव्याने सांगतो की निश्चितपणे आपण मोदीजींच्या नेतृत्वामध्ये देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये आणि आमचे सोलापूरचे सर्व नेते माननीय सुभाषबाबू देशमुखजी असतील, विजयबाबू देशमुखजी असतील, आमचे सचिन कल्याण शेट्टीजी असतील, आमचे त्या ठिकाणी अध्यक्ष काळेजी असतील, या सर्वांच्या नेतृत्वामध्ये आपण चांगलं काम करावं. मी तुम्हाला एकच सांगतो, समाजाच्या कल्याणाचं कुठलंही काम तुम्ही आणाल, भारतीय जनता पार्टी तुम्हाला कधी खाली हाताने जाऊ देणार नाही. समाजाच्या गरीब माणसाकरता आपण काम करायला याची अपेक्षा व्यक्त करतो. मी तुम्हाला शब्द येतो, तेलुगू समाजाचा एक मोठा मेळावा जेव्हा आपण घ्याल, सर्व समाजाचा एक पक्षप्रवेशाचा कार्यक्रम मला घ्याल. मला माहिती आहे तुमची ताकद चांगली आहे. निश्चितपणे सोलापूरच्या प्रवासामध्ये मी आपल्याकडे येईलही आणि एक कार्यक्रम घेईलही, याची काही आपण काळजी करू नका. आपण या पक्ष कार्यालयातून चांगली ऊर्जा घेऊन जा आणि या ऊर्जेचा वापर समाजाच्या शेवटच्या गरीब माणसाच्या कल्याणाकरता करा. मोदीजींनी दहा वर्ष ज्या गरीब माणसाच्या कल्याणाच्या योजना केल्या त्या समाजाच्या शेवटच्या माणसापर्यंत पोहोचवा, एवढीच विनंती मी आपल्याला करतो. खूप खूप शुभेच्छा. खूप.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.